काळजी करण्याने जीवनातील समस्या सुटत नाहीत, उलट त्या अधिकच उग्र रूप धारण करतात. थोर समाजसुधारक सद्गुरू श्री वामनराव पै यांचे विचार आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मानवी शरीर हा एक विलक्षण कॉम्प्युटर असून तुम्ही त्याला विचार, उच्चार, आचार याच्याद्वारे जे शुभ किंवा अशुभ फिडिंग कराल त्याचप्रमाणे तुम्हाला सुखदुःखाचे रिझल्ट मिळतील. पैसा हे साधन आहे, साध्य नाही. ही महत्त्वाची गोष्ट विसरल्यामुळेच सर्व अनिष्ट प्रकार घडत असतात. पैशासाठी मरमर करणाऱ्या माणसांना पैशाने मिळणाऱ्या संपत्तीचा उपभोग घ्यावयास मरेपर्यंत वेळच मिळत नाही. त्यांना मिळालेला पैसा मात्र इतरांच्या कामी येतो व प्रत्यक्षात ती माणसं पैशाचा दुरुपयोग करून कामातून जातात. थोडक्यात काय तर पैशाचा हव्यास सर्वांचाच नाश करण्यास कारणीभूत ठरत असतो. पर्यावरण बिघडण्यास व मानवी जीवनात सर्व समस्या, अडचणी, व्याधी, दुःख, आपत्ती, विपत्ती अशा सर्व अनिष्ट गोष्टी निर्माण करण्यास एकच कारण आहे आणि ते म्हणजे विचार प्रदूषण. मूर्ख माणसांकडून शहाणपणाची अपेक्षा करण्याचा मूर्खपणा करण्यापेक्षा त्यांच्यापासून दोन हात दूर राहण्याचा शहाणपणा करण्यातच खरे शहाणपण आहे. जीवनाला दुःखाचा तडा न जाता सुखाची जोड होणे म्हणजेच तडजोड होय. तडजोड हेच जीवनाचे श्रेष्ठ मूल्य आहे. तडजोड करीत मार्गक्रमण करणारा माणूसच जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. तोडमोड करायला अक्कल लागत नाही तर तडजोड करायला मात्र शहाणपण लागते. तुम्ही इतरांना जे द्याल तेच तुमच्याकडे येईल. सुख किंवा दुःख द्याल ते सुख किंवा दुःख न चुकता तुमच्याकडे परत येईल. हा निसर्गाचा अटळ नियम आहे. सर्वात मोठा यज्ञ म्हणजे नामस्मरण. सर्वात मोठे तप म्हणजे नामस्मरण. सर्वात मोठे व्रत म्हणजे नामस्मरण. सर्वात मोठे तीर्थ म्हणजे नामस्मरण. नामस्मरण हा सत्कर्माचा राजा आहे. असेही नामस्मरण करणे म्हणजे अक्षरशः अगणित पुण्याची कमाई करणे होय. परमार्थाची तरुणांना गरज असतानाही तारुण्याच्या मस्तीत तशी गरज त्यांना भासत नाही आणि उतारवयात जेव्हा गरज वाटते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. हवं ते मिळवण्यासाठी आणि नको ते टाळण्यासाठी माणसाची सतत धडपड धड असेपर्यंत सुरू असते. या जगात खऱ्या अर्थाने एकच गोष्ट सत्य आहे आणि ती म्हणजे मृत्यू होय. एकमेकांना सुखी करण्याचा प्रयत्न हाच सर्वांना सुखी होण्याचा राजमार्ग आहे. सद्गुरु वामनराव पै आपल्याला सांगतात, चांगले जीवन सर्वांनाच हवे असते. चांगल्या जीवनासाठी गरज दोन गोष्टींची असते. एक म्हणजे संपूर्ण ज्ञान आणि दुसरे म्हणजे चांगले संस्कार.
लक्षात घ्या, ज्ञान आपल्याला कोणासमोर झुकायची वेळ येऊ देणार नाही आणि आपले चांगले संस्कार सर्वांना आपल्यासमोर झुकायला भाग पाडतील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शब्दांमध्ये खूप ताकद आहे. शब्दांमुळेच लोक आपले मित्र बनत असतात आणि या शब्दांमुळेच लोक आपले दुश्मन बनत असतात. शब्दांमध्ये इतकी ताकद असते की समोरच्या माणसाच्या मनात आपली जागा निर्माण आपण करू शकतो. कोण किती सुंदर आहे, कुरूप आहे याने काहीच फरक पडत नाही. फक्त आपण समोरच्याशी आणि समोरचा आपल्याशी कोणत्या शब्दात बोलतो याच्यावर संपूर्ण नातं अवलंबून असतं. तर मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं.